अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथे मोठा भीषण अपघात. अपघातात दोन जणांचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. बातमी आहे अर्धापूर येथून. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथे मोठा भीषण अपघात झाला असून अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. अर्धापूर महामार्गावर पिंपळगाव महादेव येथे अतिशय भीषण अपघात झाला. गाडीत आठ जण प्रवास करत होते. दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. पाच तरुण गंभीर असून त्यांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नांदेडच्या नया ईदगाहमध्ये राहणारे बांधकाम कारागीर म्हणून काम करणारे तरुण अर्धापूर नांदेडला जात होते. याबाबत अधिक माहिती अशी की अर्धापूर नांदेड रस्त्यावरील पिंपळगाव पाटीजवळ झालेल्या स्कॉर्पिओ ट्रकच्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघातात आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास झाला. अपघातातील जखमींना नांदेड शहरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. काही काळ तणावाचे वातावरणही निर्माण झाले होते. अर्धापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आणि जमावास पांगवले. अर्धापूरकडून स्कॉर्पिओ नांदेडकडे जात असताना ही कार पिंपळगाव महादेव पाटीजवळ आली असता कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने दुभाजक ओलांडून नांदेडवरून येणाऱ्या ट्रकवर धडकली. या अपघातात सय्यद हुसेब वय बत्तीस, पाकिजानगर नांदेड, शेख सलाम वय तीस, पाकिजानगर नांदेड, शेख मस्तान शेख मैनुद्दीन वय तीस, शाहीनगर नांदेड, सय्यद रियाज सय्यद गौस वय अठ्ठावीस, पाकिजानगर नांदेड, सय्यद फजल सय्यद गौस वय सत्तावीस, पाकिजानगर नांदेड, नमोद्दीन हबीब खान वय अठ्ठावीस, पाकिजानगर नांदेड, शेख रियाज आलिम वय पंचवीस, राहणार पाकिजानगर नांदेड, शंकर बोडके राहणार पिंपळगाव, तालुका अर्धापूर हे जखमी झाले आहेत. यांना तातडीने उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपास करून सय्यद हुसेब आणि शेख सलाम यांना मृत घोषित केले आहे. रिपब्लिकन वार्तासाठी प्रतिनिधी परवेज खान, नांदेड.